अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणातील क्रिमी लेअरबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात आज भारत बंद पुकारण्यात आला होता. आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली देशभरातील विविध संघटनांनी भारत बंदची हाक दिली होती. उपेक्षित समुदायांना अधिक मजबूत प्रतिनिधित्व आणि संरक्षण मिळावे या मागणीसाठी तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी न्याय आणि समानता हवी यासह विविध मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात आला होता. या भारत बंदला maharashtra त देखील अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. शांतता रॅली, निदर्शने आणि बाजारपेठा बंद ठेवत या भारत बंदला राज्यात प्रतिसाद मिळाला. बारामती, सोलापूर, बीड, परभणी, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, nashikसह राज्यातील विविध जिल्ह्यात भारत बंदला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. राज्यात विविध संघटनांच्या नेतृत्वाखाली भारत बंद आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी बाजार बंद, पेठा बंद ठेवण्यात आल्या, तसेच रॅली काढत निदर्शने देखील करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारांना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या आरक्षणात क्रिमी लेअर तयार करण्याची परवानगी दिली आहे. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना आरक्षणात प्राधान्य मिळायला हवे असे न्यायालयाने आपल्या निर्णयात नमूद केले आहे. न्यायालयाच्या या निर्णयानंतर मोठा वाद निर्माण झाला आणि या निर्णयाला विविध संघटनांनी विरोध केला. तसेच हा निर्णय न्यायालयाने मागे घ्यावा या मागणीसाठी आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आजचा हा भारत बंद पुकारण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांनी दिलेला हा निर्णय ऐतिहासिक इंदिरा सहानी प्रकरणातील नऊ न्यायाधीशांच्या खंडपीठाच्या निर्णयाला कमजोर करतो. त्यामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींचे घटनात्मक अधिकार धोक्यात आल्याचे आरक्षण बचाव संघर्ष समितीने म्हटले आहे आणि त्यामुळेच हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी करत आजचा भारत बंद पुकारण्यात आला होता.